मराठा, एक मराठा, लाख मराठा. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. मनोज दादा नाही कुणाच्या बाबाचं. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज दादा जरांगे पाटलांचा, मनोज दादा जरांगे पाटलांचा. अरे तुम छत्रपती महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कोण म्हणतो एक मराठा, कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा की जय. जय भवानी, जय शिवाजी. मनोज दादा जरांगे पाटलांचा, मनोज दादा जरांगे पाटलांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा.
याबद्दल त्यांनी ज्या मागण्या त्यांच्या रास्त आहेत, समाजासाठी ते करतायत आणि समाजासाठी वाहून घेणारा असा नेता आणि एवढी गर्दी गोळा करणारा एकमेव गिनीज बुकमध्ये याची नोंद झालेली आहे, याचीसुद्धा शासनाने नोंद घेतली पाहिजे. आणि नवी मुंबईला जेव्हा पहिलं आंदोलन झालं तेव्हा माननीय मुख्यमंत्री राज्याचे एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या शपथ घेतली शिवाजी महाराजांची, ती शपथ घेतली तरी ती पाळली जात नाही असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. आणि जे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आहेत, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे मागे घ्या, ही साधी सरळ सोपी मागणी होती. त्याच नंतर सगळे सोयऱ्याचा अध्यादेश हे पण अतिशय गरजेचं आहे. आज मराठी मुलाला जर प्रत्येक ठिकाणी अडचणी, त्या शैक्षणिक असेल, राजकीय असेल, आम्हाला राजकीयाचं काय घेणं नाही, पण या शैक्षणिक सवलती आहेत त्यासुद्धा मिळत नाही, त्यासाठी हे आंदोलन आहे. आणि त्याच्यात तुमचे आमचे नातवंड असतील, पतवंड असतील, मुलं बाळं असतील, लेकी बहिणी असतील, या सगळ्यांना ह्या आंदोलनाचा फायदा होणार आहे, आरक्षणाचा फायदा होणार आहे. त्यासाठी हे रास्त आरक्षणाची मागणी रास्त आहे आणि ती शासनाने ताबडतोब त्याची दखल घ्यावी. आज आम्ही अर्धनग्न आंदोलन केलं आहे, पण पुढच्या वेळेला आम्ही जलसमाधी घेऊ असा या निमित्ताने इशारा देतो आम्ही सगळ्यांच्या वतीने. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
राहत नाही.
शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की
मनोज दादा जरांगे पाटलांचा, मनोज दादा जरांगे पाटलांचा. लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे.
हम सब जरांगे, हम सब जरांगे.